टाकलं तरी मिक्स होऊन जाईल ना त्याच्यात, होऊन जाईल त्याच्यात.
मिक्स होऊन जाईल का ते?
चालेल का ते व्हिडिओ तसं?
काळी पाहिजे काळी.
कारण ते सगळे सगळे जण पाहते पुरे खाले पेमेंट नाही आला पाहिजे.
हा.
नाही, गुळ होऊन जाईल मिक्स. गुळ येतो काळा गुळ जीवामृतसाठी तो.
थांबा रुपाल, ते आपण मोठं डायरेक्ट
अरे बा.
सांगा.
काढू का?
भरपूर.
साहित्य जास्त आहे ना. माझे नाव रुपाली प्रमोद पाटील. पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत आम्ही जीवामृत आहेत, तसेच आम्ही बीजामृत, दशपर्णी अर्क, नीम अर्क हे नेहमी तयार करत असतो. आज या योजनेअंतर्गत आम्ही हा डेमो प्रत्यक्षात तयार करत आहोत. तयार करताना दोनशे लिटरची टाकी घ्यायची, त्याच्यात एकशे सत्तर लिटर पाणी घ्यायचं, एकशे सत्तर लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये दहा किलो शेण घ्यायचं, गाईचं किंवा बैलाचं चालेल, गोमूत्र घ्यायचं दहा लिटर, तीन किलो गूळ घ्यायचा, तीन किलो बेसन पीठ घ्यायचं आणि एक किलो बांधावरची माती घ्यायची किंवा झाडाखालची माती घ्यायची, जिथे आपण फवारलेलं नसेल तणनाशक वगैरे अशी माती घ्यायची. आणि तो ते तयार झाल्यानंतर ते द्राव ते द्रावण आपण चोवीस तासाच्या आत म्हणजे चोवीस तासातून त्याला काठीने हलवत राहायचं, म्हणजे त्याचा उग्रवास येणार नाही. आणि सात ते आठ दिवसानंतर ते आपण शेतामध्ये एकरी दोनशे लिटर द्यायचं.
जाऊ साहेब. बस बस बस.
तो गुड घ्या.
बोलत जा. गुळ.
हा.
शुभांगी
ते गोमूत्र.
गोमूत्र
तो इकडे इकडे दाखवा ना.
इकडं जा.
बर.
थांबा थांबा.
जाऊ दे आता. थांबा आता. तुम्ही आलं का?
माती नाही.
तुम्ही आला का?
हा, थांबा थांबा.
थांबा जरा, एक मिनिट. तुम्ही आता काट पायापासून वर घ्यायचं.
नेहमी नेहमी रासायनिक खतांचा वापर करतो, त्यापेक्षा आम्ही जी हे निवड केलेली आहे तर आम्ही दशपर्णी अर्क, नीम अर्क आणि जीवामृत याचा वापर करून आम्ही उत्पादनात वाढ उत्पादनात भरपूर प्रमाणे वाढ झालेली आहे आणि रासायनिक खतांचा वापर कमी केल्यामुळे आमचा खर्च सुद्धा कमी झालेला आहे.
स्थिरच राहू द्या सगळीकडे.
आहे तो इतर शेतकऱ्यांनी सुद्धा याचा अवलंब करावा. आम्ही जी सुरुवात केलेली आहे त्या सुरुवातीमध्ये आम्हाला खूप यश मिळत आहे. तसेच सेंद्रिय आणि अ, जीवामृत हे जे वापर होतोय त्याच्यामुळे आपल्या आरोग्याची पण सुधारणा होत राहते. थोडं थोडं सर्वांनी अर्धा एकर, गुंठा, पाच गुंठा या जमिनीमध्ये जरी घरापुरता भाजीपाला वगैरे लावला तरी सर्वांना हा चांगलाच ठरणार आहे. कारण की आता आजाराचे प्रमाण हे खूप वाढलेले आहे आणि सर्वीकडे सेंद्रिय आणि अ, अ, सेंद्रिय वापरचा जास्त, जैविक सेंद्रिय याचा सर्वीकडे जास्त वापर करावा असं सर्वदूर आपल्याला ऐकायला मिळत आहे.